Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मेटीखेडा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करून वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. कळंब, आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या जल्लोषात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. स्थानिक अप्पर तहसीलच्या कार्यालय आयोजित या कार्यक्रमात नायब तहसीलदार माननीय अनिल राजगुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजाला सलामी देऊन उपस्थितांनी देशभक्तीची भावना व्यक्त केली. ठाणेदार विकास दांडे व बोकडे, ठाणेदार पोलीस स्टेशन वडगाव जंगल यांच्या उपस्थिती पार पडला. जिल्हा परिषद शाळा यांच्याकडून गावातून प्रभात फेरी, देशभक्तीपर नारे देण्यात आले. अप्पर तहसील कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर पोलीस स्टेशन वडगाव जंगलकडून मानवंदना देण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त अनोखा उपक्रम. जिल्हा परिषद शाळा मेटीखेडा, साने गुरुजी विद्यालय मेटीखेडा विद्यार्थ्यांना चॉकलेट, बिस्किट वाटप करण्यात आले. त्यावेळी उपस्थित दोन्ही मंडळातील महसूल अधिकारी, ग्रामपंचायत मेटीखेडा सचिव, सरपंच, सदस्य तसेच इतर पोलीस अंमलदार, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी आशा, गावातील व परिसरातील नागरिक हजर होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.